संस्थेला व शाळेला बदनाम करण्याच्या उद्देशानं उपोषण. सविस्तर वृत्त असं की बुलढाणा जिल्ह्यातील lonar तालुका अंतर्गत येणाऱ्या रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था अंतर्गत वसंत प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चोरपांगरा या शाळेच्या विरोधात रवी मधुकर चव्हाण या व्यक्तीनं 18 सप्टेंबरपासून उपोषणास सुरुवात केली आहे. त्याच्या तक्रारीत नमूद केलं आहे की मी 1 फेब्रुवारी 2025पासून शाळेवर रुजू होतो, मात्र संस्थेने किंवा शाळेच्या माध्यमातून त्याला कुठल्याही प्रकारे नियुक्तीपत्र देण्यात आलेले नाही. जाणून बुजून संस्थेला बदनाम करण्याच्या उद्देशानं त्यानं उपोषण ठेवलं आहे, असं संस्थेचे सचिव अभयभाऊ जगाराव चव्हाण व मुख्याध्यापक रणजित चव्हाण यांनी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले ते पुढं पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे.
प्राथमिक माध्यमिक आश्रम शाळेत चोरपांगरा या शाळेचे मुख्याध्यापक असून तक्रारदार रवी मधुकर चव्हाण यांनी रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्थेने स्वयंपाकी या पदाचे कुठल्याही प्रकारची नियुक्ती आदेश दिलेला नसून ते मुद्दाम खोडसरपणा करण्याच्या उद्देशाने संस्थेची व शाळेची प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशाने उपोषणास बसला आहात. तक्रारदाराचे संस्थेशी किंवा शाळेशी कुठलाही संबंध नाही. तुम्ही दिलेली तक्रार निरर्थक असल्यामुळे आपण उपोषण त्वरित स्थगित करावे.